नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपलं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहिणीमुळे राज्य सरकार हे कशाप्रकारे अडचणीत आलेलं आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात तुम्हाला पूर्ण माहिती देऊन टाकेल. सर्वप्रथम मी चॅनल माझी आणि चॅनलची ओळख करून देतो. मित्रांनो, माझं नाव भारत सेना असून मी या ठिकाणी महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य जनतेला सरकारी योजनांची माहिती सांगण्याचं काम करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजना सांगण्याचं जे गव्हर्नमेंट स्कीम असतात ते सांगण्याचं काम केलं जातं. मग ते शेतकरी असो, बेरोजगार असो, महिला असो, मुलं असो, बालकं असो, मुली असो, कुणीही असो, सरकारी योजना ही प्रत्येकासाठी असतात. आज लोक मित्रांनो दहा दहा बारा बारा हजार रुपये आपल्या चॅनलच्या योजना बघून कमवत आहे मित्रांनो. तर म्हणून तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा नवनवीन सरकारी अनुदान मिळेल. मोटर घेण्यासाठी सरकारी पैसे अनुदान, घर बांधण्यासाठी कशाप्रकारे सरकार पैसा देते, ट्रॅक्टर घेण्यासाठी कशाप्रकारे सरकार पैसा देते, शेतात सोलर प्लांट लागण्यासाठी कशा सरकार पैसा देते, मुलांना टॅब मोबाईल घेण्यासाठी सरकार पैसा देते. अशा गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही, अशा गोष्टी निस्वार्थी मनानं सांगाव्या लागतात. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, लवकरात लवकर सांगेल. बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजना खूप खूप छान आहे, परंतु मित्रांनो हे बघा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून टाका आवडलं असेल तर, आणि कमेंटसुद्धा करा, जेणेकरून तुमच्या कमेंटचा रिप्लाय मी देऊ शकेल. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजना खूप चांगली योजना आहे. खरं तरी योजना शासनाने गोरगरीब आणि गरजू भगिनींसाठी काढली होती, परंतु दुर्दैवानं महाराष्ट्रातल्या असे हजारो भगिनी आहेत ज्यांचे ज्यांचे पती सरकारी नोकरीवर आहेत किंवा ज्यांच्या घरी ज्यांचं उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त आहेत, त्यांना गरज नसताना सुद्धा ते सुद्धा या योजनेचा फायदा घेत आहेत. असो मित्रांनो, चांगली गोष्ट आहे, पैसे कोणाच्या उपयोगात पडत आहे त्याला आपण काही नाव बोटं ठेवू नाही शकत. तर मित्रांनो, याचा विषय असा आहे की मंत्रिमंडळामध्ये, आपला महाराष्ट्रातल्या विधानमंडळामध्ये, विधानसभेमध्ये काही विरोधक नेत्यांनी असं सांगितलेलं आहे की या योजनेमुळे आपल्या महाराष्ट्राच्या तिजोरीवर ताण पडत आहे, ठीक आहे. आणि काही मंत्र्यांनी असे सांगितलेले आहे की या ठिकाणी लाडक्या बहीण या निधीमुळे इतर निधींवर सुद्धा ताण पोहोचलेला आहे. म्हणजे लाडक्या बहीण योजनेसाठी दुसऱ्या महसुलातून जी निधी कपात करण्यात येते, त्याच्यामुळे त्यांची इतर जे नेते आहेत त्यांची नाराजी व्यक्त झालेली आहे. आणि आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र या संबंधित पुढाऱ्यांनी पाठवलेली आहे. तर मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात ताण आपल्या तिजोरीवरती या लाडक्या बहीण योजनेच्या पैशाचा पडलेला आहे, असं आपल्याला विधिमंडळातील वादावरून बघायला मिळते.
मित्रांनो, याचे मी तुम्हाला आता काही असे निकष सांगणार आहे की त्या बहिणी अपात्र होऊ शकतात. पहिला निकष असा आहे मित्रांनो की लाडक्या बहिणीच्या घरी फोर व्हीलर नसली पाहिजे, लाडक्या बहिणीच्या घरी तीन लाख अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसलं पाहिजे, लाडक्या बहिणीचे पती सरकारी नोकरीवर नसले पाहिजे. ठीक आहे, म्हणजे सरकारी नोकरीवर असले तर मग ते अपात्र होणार. गाडी असली फोर व्हीलर अपात्र होणार, उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त आहे अपात्र होणार. ठीक आहे, तर ते बहिणी अपात्र होऊ शकतात. त्याचबरोबर जर दोन दोन फोन नंबर असतील, बंद पडलेले फोन नंबर असतील, आधार कार्ड चुकीचं असेल, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अडचण देऊ शकते. ठीक आहे, चला तर मित्रांनो, अशा प्रकारचा तुम्हाला जास्त वेळ काही घेत नाही. उन्हाळ्याचा दिवस आहे, खूप ऊन तपत आहे. ठीक आहे, घराबाहेर पडू नका, आपल्या मुलांना बाहेर पाठवू नका, मुला मुलींना बाहेर पाठवू नका. डोक्यात कॅप घ्या, जास्त ऊन लागलं तर गुळाचा खडा घ्या आणि पाणी प्या, जेणेकरून तुम्हाला ऊन लागणार नाही. ठीक आहे, आणि नक्कीच तुमची प्रतिक्रिया तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्या, नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल. त्याचबरोबर तुम्ही हे चॅनल ओपन करून आपले इतरसुद्धा व्हिडिओ बघा, ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अधिक सरकारी योजनांची माहिती मिळेल. ठीक आहे, तर लाडक्या बहिणी योजनेची ही अपडेट होती म्हणून मी तुम्हाला दिली. त्याचबरोबर तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे नक्कीच तुमचा तालुका जिल्हा टाका, म्हणजे मलासुद्धा कळेल की माझा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे जातो. ठीक आहे मित्रांनो, तर बाहेर पडू नका, खूप ऊन तपत आहे मित्रांनो. सरकारी योजनांचा आनंद घ्या, चॅनलला भेट द्या. मित्रांनो, सरकारच्या अनेक योजना आहेत, जसे की नमो शेतकरी योजना, प्रधानमंत्री मानधन योजना, ठीक आहे, त्याचबरोबर अशा अनेक महत्त्वाच्या सरकारी योजना ज्याच्या अंतर्गत तुम्हाला पैसा मिळते, तुम्ही श्रीमंतसुद्धा होऊ शकता. एवढ्या योजना, प्रचंड योजना आहेत, परंतु ते लोकांना, सर्वसामान्य लोकांना माहिती नाही आणि कोणी सांगत नाही. असो, तुमचा जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो आणि भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.